लोकसभा मतदारसंघाची बैठक होती आणि माननीय काँग्रेसच्या अध्यक्षा मुं, मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांनी ती आयोजित केली होती माझी उमेदवारी आदरणीय उद्धवजींनी घोषित केलेली आहे इंडिया आघाडीचा उमेदवार आहे मी त्यामुळे या बैठकीला मी आलो होतो या बैठकीला सन्माननीय भाई जगतापजी अमिन पटेलजी चरणसिंग सापरा अजय चौधरीजी सुनील शिंदे सगळे आमदार होते शिवसेनेच्या वतीनं आमचे सुधीर साळवी आमचा दोन्ही संतोष शिंदे चेंबूरकर चे, दोन्ही विभाग प्रमुख उपस्थित उपस्थित होत्या आणि ही बैठक समन्वयाची होती की आता या पुढची लढाई आपल्याला जी लढायची एकत्रितपणे लढलं पाहिजे आणि सगळ्यांनी एका मुखाने सांगितलं की जिंकणार तर तुम्ही आहातच पण आम्ही मागच्यापेक्षा तुम्हाला अधिक लीड देऊन जिंकू असं आश्वासन सगळ्यांनी आज मला दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचे खास करून काँग्रेस पार्टीच्या वतीने ही बैठक आयोजित केली होती काँग्रेस पार्टीचे संबंध दक्षिण मुंबईतले सगळे ब्लॉक अध्यक्ष हजर होते त्यांचे तालुका अध्यक्ष हजर होते महिलाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या अतिशय चांगली बैठक एकत्र असलं तरी अजूनही वंचित तुमच्यासोबत आले नाही उद्या पत्रकार परिषदेत त्यांची भूमिका जाहीर करणार त्यांची भूमिका तेच जाहीर करणार आम्ही त्यावर भाष्य करणं योग्य आहे का आम्हाला असं वाटत नाही आम्हाला असं वाटत होतं की ते आमच्या सोबत असावेत तर ते घडत नाही हे अनपॉर्च्युनिटी सर आज तुमच्याकडून एक नवा प्रस्ताव देण्यात आला आहे का वंचित लावतो चारच्या बदली बाद झाला मला कल्पनेगट त्या कमिटीमध्ये मी नाही आहे भाई जगताप नाही आहे त्यामुळे त्या कमिटीमध्ये जे आमचे प्रतिनिधी आहेत दोन्ही पक्षाचे त्यांना एकत्र बसून निर्णय घेतील